नमस्कार, मी सविता किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे ओल्या खोबऱ्याची चटणी. आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी तव्यावर ओल्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि लालसर डाग येईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला मिरच्या देखील डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांसोबतच मी येथे लसूण देखील ॲड करून घेणार आहे. लसूण मी येथे न निवडता तसाच सालीसकट वापरलेला आहे. मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. यानंतर भाजलेलं सर्व साहित्य त्यासोबतच मीठ टाकून खलबत्त्यामध्ये मी हे सर्व साहित्य कुटून घेतलेलं आहे. यानंतर तव्यावर तेल टाकून तयार केलेली चटणी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या जर जास्त तिखट असतील तर यावर लिंबाचा रस पिळून घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपींसाठी आत्ताच किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.